महायुतीतील नेत्यांनी मागील 4 वर्षात आम्हाला एकदाही प्रहार पक्ष हा महायुतीचा घटक पक्ष असल्याचं जाणवले नाही. एकदाही प्रहारच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना विचारात घेतले नाही, किंबहुना संपर्क साधला नाही. कालच्या महायुतीच्या पत्रकार परिषदेचं नियोजन 4 ते 5 दिवसांपूर्वी झाले असताना आम्हाला पत्रकार परिषदेच्या काही तासा अगोदर फोन आला. त्यापेक्षा महत्त्वाचे म्हणजे आमचे नेते प्रहारचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांचे महायुतीच्या पत्रकार परिषदेत जाण्याच्या कोणत्याही सूचना किंवा निर्देश दिलेले नाहीत. प्रहारचे अध्यक्ष व आमदार बच्चू कडू यांचे महायुतीच्या पत्रकार परिषदेला जाण्याच्या कुठल्याही सूचना किंवा निर्देश नव्हते. त्यामुळे प्रहारने महायुतीच्या पत्रकार परिषदेला जाण्याचे टाळले.
आता शिंदे गटाचं काय आहे ते मला माहिती नाही, परंतु प्रहारच्या बाबतीत असं आहे की आजचा जो मेळावा आहे या मेळाव्याला मागील 5 दिवसापासून भारतीय जनता पार्टीच्या वतीने आसू गोंडाने म्हणून माजी नगरसेवक आपल्या भंडाऱ्याचे आहेत, त्यांचं पद काय आहे मला ते माहीत नाही भारतीय जनता पार्टीमध्ये, परंतु त्यांचा मला फोन मागच्या 5 दिवसापासून येतो आहे. आणि जी काल पत्रकार परिषद होती त्या पत्रकार परिषदेच्या ऐन वेळेवर मला फोन आल्या असल्यामुळे मी त्या कार्यक्रमाला पत्रकार परिषदेला जाऊ शकलो नाही. आणि तसाही एक विचार जर केलं तर भारतीय जनता पार्टी आता ऐन निवडणुकीच्या वेळेवर एक काही छोटे आमचे घटक पक्ष मित्रपक्ष म्हणून जे महायुतीमध्ये आहेत, तर आता महामेळावा म्हणा किंवा पत्रकार परिषदेला जरी आम्हाला ते बोलवत असली, परंतु गेल्या 4-5 वर्षामध्ये एक या जिल्ह्याचे खासदार म्हणून सुनील मेंढे साहेबांनी कधी प्रहार संघटन हे आपला कोणी मित्रपक्ष असेल किंवा या ठिकाणी युती सरकारमध्ये असलेले आमदार नरेंद्र भोंडेकर हे प्रहार संघटन हे आपलं कुठलं मित्रपक्ष असेल अशी कधी आम्हाला वागणूकच दिली गेली नाही. आणि त्यामुळे आम्ही काही असं त्या आमदार आणि खासदारामुळे आम्हाला असं कधी अभिमानानं वाटतही नाही की आमचे मित्र पक्षाचे लोक किंवा आमचे महायुतीचे लोक किंवा आमचे नेते बच्चू कडू साहेब ज्या पक्षात सहभागी आहेत, महायुतीमध्ये सहभागी आहेत, तर त्यांच्यामुळे आम्हाला काही सहकार्य या जिल्ह्यात काम करताना होत असेल वगैरे असं काही आम्हाला वाटत नाही.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस. इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस.
कृष्णा मेंस, हमसे सस्ता कोई ना बेचे. दूल्हे राजा की पसंद कृष्णा मेंस. हमारे यहाँ coat pant, kurta pyjama, jacket, sherwani, shirt, jeans सब कुछ एक ही छत के नीचे. कोट पैंट 3050 से लेकर 20,000 तक, कुर्ता पैजामा 500 से लेकर 2000 तक. हमारा पता कृष्णा मेंस, नंगा पुतला चौक, जागनाथ रोड, गांधी बाग, Nagpur.